ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घडणार चमत्कार, मतदानावर बहिष्कार. सध्या जिल्ह्यातील पालिकांच्या निवडणुका होत असल्या तरी या निवडणुकीचा प्रभाव महापालिका निवडणुकींच्या चावलीवर दिसू लागला आहे. ज्या शहरात महापालिकांच्या निवडणुका होणार त्या ठिकाणी प्रभाग आरक्षण जाहीर झाल्याने राजकीय पक्षांनी समक्ष इच्छुक उमेदवारांची चाचपणी करत राजकीय डावपेच आखायला सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून प्रत्येक भागात राजकीय पक्षांचे नेते, इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्ते मतदारांना आकर्षित करण्यासाठी आतापासूनच विविध आमिषे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत.
यामध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेताना मात्र नेत्यांची आणि इच्छुक उमेदवारांची चांगलीच पंचायत होताना दिसत आहे. आता निवडणूक आली म्हणून तुम्ही मते मागायला आमच्याकडे येता आणि एकदा निवडून आल्यानंतर प्रभागात फिरकत देखील नाही, असा काही मतदारांचा रोष या मंडळींना पत्करावा लागत आहे. काही ठिकाणी तर प्रभागातील प्रलंबित विकास कामांमुळे मतदार निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या मानसिकतेत दिसून येत असून तसे नेत्यांना इच्छुक उमेदवारांना उघडपणे बोलूनही दाखवत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी सागर बांदार, इचलकरंजी.